पहिलीच बातमी पुण्यातून आहे. पुण्यात मद्यधुंद अवस्थेत तरुणानं अश्लील चाळे केल्याचं समोर आलेलं आहे, अश्लील कृत्य केल्याचं समोर आलेलं आहे. पुण्यात मद्यधुंद तरुणानं रस्त्यावर येत अश्लील चाळे केलेले आहेत. सकाळच्या सुमाराला तरुणाचं सिग्नलवर अश्लील चाळे हे या तरुणाचे पाहायला मिळाले. येरवड्याच्या शास्त्रीनगर चौकातली ही घटना आपण पाहतोय. या शास्त्रीनगर चौकात तरुणानं मद्यधुंद अवस्थेत हे कृत्य केलेलं आहे. आलिशान गाडीतनं हा तरुण उतरला, अतिशय मद्यधुंद अशा हा अवस्थेत होता आणि बाहेर येताच त्यानं चौकात उतरून लघुशंका केली. पण पाहतोय निळ्या रंगाची ही आलिशान गाडी, भरधाव गाडी चालवत त्याने रस्त्याच्या मधोमध चौकात गाडी उभी केली आणि लघुशंका केली. याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आमच्याबरोबर जोडले गेलेले आहेत आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, काय प्रकार आहे नेमका?
स्नेहा, खरं तर अतिशय धक्कादायक जी आहे ती ही संपूर्ण घटना आहे आणि एका प्रत्यक्षदर्शनी जेव्हा हा सगळा प्रकार आपल्या कॅमेरामध्ये कैद केला त्यानंतर या सगळ्या प्रकरणाला वाचा फुटलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर पुण्यातील हा जो सगळा येरवडा भागामध्ये ही घटना घडली, या परिसरामध्ये कल्याणीनगर कोरेगाव पार्कमधून पार्टी करून मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाई जी आहे ती येत असते. अगदी या अंतरापासून काही अंतर जवळ असतानाच पोर्शे कारचा जो अपघात घडलेला होता तो देखील याच परिसरामध्ये येरवड्यामध्ये घडलेला होता आणि ही घटना देखील तिथलीच आहे. साधारणतः काल शुक्रवार होता आणि शुक्रवारच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये कोरेगाव पार्क परिसरामध्ये पार्टी ज्या आहेत त्या चालत असतात. साधारणतः काल रात्री देखील अशा प्रकारची पार्टी जी आहे ती या तरुणाईची एका आलिशान पबमध्ये सुरू होती आणि त्याच ठिकाणी हे सगळेजण दारू पित होते. साधारणतः 3 वाजेपर्यंत पहाटेपर्यंत तिथं पार्टी रंगल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांकडून जय महाराष्ट्राला समजते आणि तिथून पार्टी करून पहाटे पुन्हा गाडीमध्ये जे आहे ते हे सगळेजण मद्यपान करत बसले आणि सकाळच्या सुमारास निघाल्यानंतर भरधाव वेगाने ही BMW वाघुलच्या दिशेने जी आहे ती गेली आणि त्याच दरम्यान सिग्नलला, शास्त्रीनगर चौकातला सिग्नल हा मोठा सिग्नल आहे, त्या ठिकाणी अनेक वाहनांची वर्दळ असते, परंतु सकाळच्या सुमारास तिथे वर्दळ नसताना तो तरुण तिथे उतरला आणि सिग्नलवरती लघुशंका जो आहे तो करू लागला.
रोहन, पण या तरुणाविषयी काही माहिती मिळतेय का?
त्यानंतर गाडीमध्ये असलेले काही जण
हा तरुण कुठे राहतो, नाव काय त्याचं, काय व्यवसाय करतो, त्याच्या संपूर्ण माहिती मिळाली का त्याच्या संदर्भात, कुठे राहतो, तसंच पोलिसांनी पुढे काही कारवाई केली आहे का?
पोलीस त्याला शोधण्याचा प्रयत्न करतायत. साधारणतः तासाभरामध्ये आम्ही त्याला ताब्यात घेऊ अशा प्रकारचं मत जे आहे ते या झोनचे DCP Himmatrao जाधवांनी जय महाराष्ट्राशी बोलताना व्यक्त केलेले आहे. परंतु सध्या गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे आणि माध्यमातून हा व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर कदाचित हे जण लपले असतील किंवा पळाले असतील अशा प्रकारची शंका जी आहे ती DCP साहेबांना आहे. त्यामुळे त्यांच्याकडून शोध जो आहे तो सुरू आहे. ही गाडी जी आहे ती एका आहुजा नावाच्या मोठ्या व्यावसायिकाची आहे. कदाचित त्याचाच मुलगा जो आहे तो हा असू शकतो अशा प्रकारची शंका पुणे पोलिसांना आहे. प्राथमिक तशा प्रकारची माहिती देखील जी आहे ती मिळते, परंतु नेमकी गाडीमध्ये बसणारे तरुण कोण होते, त्यांची नावे काय होती हे अद्याप समोर आलेलं नाहीये. कारण का अद्याप गुन्हा दाखल करण्याचं कामकाज जे आहे ते पुण्यातील येरवडा पोलीस स्टेशनमध्ये सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे साधारणतः तासा दोन तासामध्ये या सगळ्या प्रकरणी आम्ही या आरोपींना अटक करू अशा प्रकारचं मत जे आहे ते पोलिसांकडून आलेलं पाहायला मिळतंय. सध्या पोलिसांच्या टीम या तरुणांच्या शोधामध्ये गेलेल्या आहेत, परंतु अतिशय धक्कादायक प्रकार आणि महिला दिनी प्रकार जो हा घडलेला आहे त्यामुळे मोठा रोष जो आहे, मोठा संताप जो आहे तो अनेक माध्यमांमध्ये उमटताना पाहायला मिळतोय. त्यामुळे पुण्यातील ही जी तरुणाई आहे त्यांचा धांगडधिंगाणा आहे आणि
रोहन, प्रत्यक्षदर्शी असतील अनेक तिथे यावेळी, जर हा तरुण यावेळी हे जे कृत्य करत होता रस्त्यावर, काही प्रत्यक्षदर्शी असतील, त्यांच्याशी काही संपर्क झालाय का?
त्या सिग्नलवरती साधारणतः सकाळी लवकर ही घटना घडली, 7:30-8च्या सुमारास साधारणतः ही घटना घडल्याचं समजतंय. त्यामुळे इतक्या सकाळी सिग्नलवरती अशी वर्दळ नव्हती, परंतु जे काही जण निघाले होते त्यांनी हा मोबाईलमध्ये कॅमेरामध्ये हे सगळं शूट केलेलं आहे. तिथे एकटाच तो माणूस जो आहे तो व्हिडिओ काढत होता आणि त्यांनीच ते सांगितलं आणि त्यांनी देखील त्याला हे अशा प्रकार करू नको हे अडवल्याचं देखील त्याला पाहायला मिळतंय, प्रत्यक्षदर्शनी तसं सांगितलेलं पाहायला मिळतंय. परंतु इतकी वर्दळ नसल्यामुळे तिथे जास्त प्रचंड माणसे नव्हती, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारचा जो प्रयत्न जो आहे तो लघुशंका करण्याचा केलेला पाहायला मिळतोय. खरं तर पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे लवकरात लवकर हे सगळे ताब्यात येत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि पोर्शे अपघातानंतर सुरू असलेले बंद केलेले पब जे आहेत ते पुन्हा सुरू झाले आणि पुन्हा त्याच धांगडधिंगा जो आहे तो पुण्यामध्ये सुरू झाला.
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल.
त्यामुळे.
या संदर्भात अधिक अपडेट्स पुढे येतीलच, तुझ्याकडनं आम्ही त्या घेत राहू. मात्र तुर्तास धन्यवाद. आपण पाहतोय पुणे.